Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी वाहतूक आघाडीतर्फे नॅशनल हायवे प्रकल्प संचालक यांना रखडलेला सर्व्हिस रोडचा काम सुरू करून दिवाबत्तीची चालू करण्यासाठी निवेदन. सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी मोटरमालक कामगार वाहतूक सेलतर्फे मार्केट यार्ड ते दोड्डी फाटा पर्यंतचा रखडलेला सर्व्हिस रस्ता अर्धवट अवस्थेत असून सदर रस्त्यावर विद्युत पोल असून त्यावर स्ट्रीट लाईट नसल्याने त्या परिसरात अंधारच अंधार आहे. सदर परिसर हा मोलमजूर कष्टकरी लोकांचा असल्यामुळे रात्रीच्या वेळेस तेथे मोठा कामगार वर्ग प्रवास करत असतो. त्या परिसरात अंधार असल्याने समोरून येणाऱ्या वाहनाचा अंदाज येत नसल्यामुळे तेथे खूप नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे. त्या ठिकाणी अपघाताचा सत्र सुरूच आहे. सदर काम कशासाठी विलंब होत आहे? त्वरित त्या ठिकाणी दिवाबत्ती सेवा करण्यात यावी व नागरिकांची त्रासातून मुक्तता करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. लवकरच प्रश्न मार्गी न लागल्यास येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या परिसरातील नागरिकांसोबत कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी वाहतूक आघाडीचे शहर जिल्हा अध्यक्ष इरफान शेख, मारुती पुजारी, हमीद बागवान, अय्यूब शेख, अर्जुन माळी, रियाज कुमटे, मिनाज बागवान, इम्रान रंगरेज, अमोल मोरे, इमाम सय्यद, अक्षय गायकवाड, सिद्धार्थ स्वामी आदी पदाधिकाऱ्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.